नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्याकरणदृष्ट्या, शुद्धलेखनदृष्ट्या, अर्थानुसार योग्य वाक्य ओळखणे या टॉपिकवरचे पाठीमागे TCS आणि IBPSने विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. तर या टॉपिकवर TCSला 2 ते 3 प्रश्न येतात, तर IBPSला 2 ते 5 प्रश्नांपर्यंत सुद्धा आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत व नवीन ट्रेंडनुसार पोलीस भरतीला सुद्धा असे प्रश्न विचारले जात आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या टॉपिकवर वरील 15 प्रश्न बघणार आहोत. तर त्यापैकी तुमचे किती बरोबर आले हे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर प्रश्न पहिला आहे, शब्दांचा योग्य पदक्रम लावून लेखन नियमानुसार अचूक वाक्य सांगा. तर ऑप्शन क्रमांक पहिला, जगात दुसरी नाही संपूर्ण आई इतकी कोणीही व्यक्ती प्रेमळ. पर्याय क्रमांक दुसरा, दुसरी प्रेमळ आई इतकी कोणीही जगात संपूर्ण व्यक्ती नाही. ऑप्शन क्रमांक 3, संपूर्ण दुसरी प्रेमळ आई इतकी व्यक्ती जगात कोणीही नाही. ऑप्शन क्रमांक 4, आई इतकी प्रेमळ व्यक्ती संपूर्ण जगात दुसरी कोणी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन 1, 2, 3 याचं काही अर्थ लागत नाही, त्यामुळं याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4. तर या ठिकाणी आई इतकी प्रेमळ व्यक्ती संपूर्ण जगात दुसरी कोणी नाही असा क्रम लागत आहे आणि वाक्य लेखन नियमानुसार अचूक पण आहे. तर प्रश्न क्रमांक दुसरा, तर पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्य शोधा. ऑप्शन क्रमांक 1, अद्याप त्याच्या गावातील एकाही घरात वीज पोचली नाही. ऑप्शन क्रमांक 2, एकाही अद्याप त्याच्या गावातील घरात वीज पोचली नाही. ऑप्शन क्रमांक 3, त्याच्या गावात एकही अद्याप घरातील वीज पोचली नाही. ऑप्शन क्रमांक 4, अद्याप घरातील एकही गावातील वीज त्याच्या पोचली नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अद्याप त्याच्या गावातील एकाही घरात वीज पोचली नाही. तर हे वाक्य व्याकरणदृष्ट्या अचूक आहे आणि अर्थाने सुद्धा हे अचूक आहे, त्यामुळे याचं ऑप्शन क्रमांक 1 हे आन्सर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार अचूक आहे ते लिहा. तर ऑप्शन क्रमांक 1, आहे ती परिस्थिती स्वीकारल्याशिवाय काही उपाय नव्हता. आहे ती परिस्थिती स्वीकारल्याशिवाय उपाय नव्हता. आहे ती परिस्थिती स्वीकारून काही उपाय नव्हता. ऑप्शन क्रमांक 4, आहे ती परिस्थिती स्वीकारण्याशिवाय काही उपाय नव्हता. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे 4, ऑप्शन क्रमांक 4, आहे ती परिस्थिती स्वीकारण्याशिवाय काही उपाय नव्हता. हे वाक्य लेखन नियमानुसार अचूक आहे. तर वरील 3 वाक्य ही लेखन नियमानुसार चूक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, तर या ठिकाणी कंसामध्ये एक शब्द दिलेला आहे आणि तर त्या शब्दाचा वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य प्रकारे वापर करायचा असतोय. तर प्रश्न क्रमांक चौथा, स्त्रिया निरंतर या संसार नाना प्रकार कष्ट सोसतात. कंसातील शब्दांचे योग्य रूप वापरून अर्थपूर्ण वाक्य बनवा.
ऑप्शन क्रमांक 1, स्त्रिया निरंतर या संसाराला नाना प्रकारचे कष्ट सोसतात. ऑप्शन क्रमांक 2, स्त्रिया निरंतर या संसारापासून नाना प्रकारचे कष्ट सोसतात. ऑप्शन क्रमांक 3, स्त्रिया निरंतर या संसारात नाना प्रकारचे कष्ट सोसतात. ऑप्शन क्रमांक 4, स्त्रिया निरंतर या संसारात नाना प्रकारचे कष्ट सोसतात. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे, कारण या ठिकाणी संसार आणि नाना प्रकार याचा योग्य वापर केला गेलेला आहे. तर बाकी या ठिकाणी संसाराला, संसारापासून, संसारात असं दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी संसारात आणि नाना प्रकारचे हे योग्य शब्द बसत आहे, त्यामुळे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 5वा, चूक सुधारून वाक्य पूर्ण लिहा. मरण उत्तर नेत्रदान करण्यात काहीही धोका नाही. तर या ठिकाणी असं चुकीचं वाक्य दिलेलं आहे, मग त्यामध्ये प्रत्येक शब्दात थोडंफार चुका दिलेल्या आहेत. तर ऑप्शन क्रमांक 1 आहे मरणोत्तर नेत्रदान करण्यात काही धोका नाही. 2 नंबर, मरणोत्तर नेत्रदान करण्यात काही धोका नाही. ऑप्शन क्रमांक 3, मरणोत्तर नेत्रदान करण्यात काही धोका नाही. ऑप्शन क्रमांक 4, मरणोत्तर नेत्रदान करण्यात काही धोका नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हे योग्य उत्तर आहे, कारण या ठिकाणी मरणोत्तर आणि नेत्रदान हे बरोबर दिलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 2मध्ये मरणोत्तर दिलेलं आहे आणि ऑप्शन क्रमांक 3मध्ये मरणोत्तर दिलेलं आहे आणि ऑप्शन क्रमांक 4मध्ये नेत्रदान हे अचूक दिलेलं आहे, नेत्रदान हे चूक दिलेलं आहे, त्यामुळं याचा ऑप्शन क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6वा, चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. माझा गणवेश मला आवडतो. तर या ठिकाणी गणवेश हा चुकीचा शब्द दिलेला आहे, तर ते वाक्य सुधारून लिहायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, माझा गणवेश मला आवडतो. तर या ठिकाणी गणवेश हे चुकीचं दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2, माझा गणवेश मला आवडतो, तर हे पण चुकीचं दिलेलं आहे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 3, माझा गणवेश मला आवडतो, तर हे वाक्य योग्य वाटत आहे. आणि ऑप्शन क्रमांक 4, माझा गणवेश मला आवडतो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे, माझा गणवेश मला आवडतो. तर या ठिकाणी गणवेश हे चूक सुधारून दिलेलं आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 7वा, 5 कंसात वाजणे, सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमणे, अशा प्रकारे वाक्य दिलेलं आहे. आणि प्रश्न विचारलेला आहे, कंसात दिलेल्या क्रियापदाचे भूतकाळातील रूप वापरल्यानंतर कोणता पर्याय अचूक आहे. तर या ठिकाणी भूतकाळ वापर करायचा आहे, त्या कंसात दिलेल्या वाक्याचा म्हणजे शब्दाचा भूतकाळात वापर करायचा. तर ऑप्शन क्रमांक 1, 5 वाजतील आणि सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमले. ऑप्शन क्रमांक 2, 5 वाजता सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमली. ऑप्शन क्रमांक 3, 5 वाजेपर्यंत सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमतील. ऑप्शन क्रमांक 4, 5 वाजता सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमतात.
तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 5 वाजता सातही मुले मुख्याध्यापकांच्या केबिनपाशी जमली. जमली हे भूतकाळ दिलेलं आहे या ठिकाणी, त्यामुळे हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, पुढील वाक्यात येणारे कंसातील शब्दाचे योग्य रूप ओळखा. जो हे शिवधनुष्य कंसात उचलणे, त्याला बाण लावेल, त्याला सीतामाळ घालेल. तर या ठिकाणी उचलणे हे कंसात शब्द दिलेला आहे, तर त्याचं योग्य रूप या ठिकाणी वापरायचं आहे. तर या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे उचलले, दुसरा ऑप्शन आहे उचलण्याची, तिसरा ऑप्शन आहे उचल, चौथा ऑप्शन आहे उचलून. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे उचलून, कारण उचलून हा शब्द या ठिकाणी टाकल्यानंतर वाक्याला योग्य अर्थ प्राप्त होतोय. त्यामुळे जो हे शब्द शिवधनुष्य उचलून त्याला बाण लावेल, त्याला सीता माळ घालेल, हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. तर मरण उत्तर नेत्रदान करण्यात काही धोका नाही. तर हा प्रश्न डबल झालेला आहे, तर आपण नंतरचा प्रश्न घेऊ. तर प्रश्न क्रमांक 10वा, वाक्यातील चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. लहान मूल शाळेत जाताना रडतो. तर या ठिकाणी हे चुकीचं वाक्य दिलेलं आहे, तर त्याचं योग्य वाक्य ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, लहान मूल शाळेत जाताना रडते. तर या ठिकाणी मूळ म्हणजे चूक दिलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 2, लहान मूल शाळेत जाताना रडतो. ऑप्शन क्रमांक 3, लहान मूल शाळेत जाताना रडते. तर ऑप्शन क्रमांक 4, लहान मूल शाळेत जाताना रडते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, लहान मूल शाळेत जाताना रडते. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य उत्तर असणार आहे, कारण ते वाक्य अर्थाच्या दृष्टीने योग्य वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 11, चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. तो खूप छान गाणे गातो. तर ऑप्शन क्रमांक 1, तो खूप छान गाणे गातो. ऑप्शन क्रमांक 2, तो खूप छान गाणे गातो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हे योग्य उत्तर असणार आहे, कारण काय या ठिकाणी छान आणि गाणे हे दोन्ही योग्य दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3मध्ये खूप असं येणार नाही आणि ऑप्शन क्रमांक 4मध्येही छान चुकीचं दिलेलं आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तो खूप छान गाणे गातो. प्रश्न क्रमांक 12, चूक दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे. ऑप्शन क्रमांक 1 हस्ताक्षर, तर ह्या ठिकाणी हस्ताक्षर हे चुकीचं दिलेलं आहे आणि 1 हे चुकीचं दिलेलं आहे, त्यामुळं ऑप्शन क्रमांक 1 हे काय याचं योग्य उत्तर असू शकणार नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी हस्ताक्षर चुकीचं दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे. ऑप्शन क्रमांक 4 हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर असणार आहे. हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे.
प्रश्न क्रमांक 13, पुढील वाक्यातील कंसातील शब्दाचे योग्य रूप कोणते? त्याच्या कंसात डोके केस उन्हात पिकलेले नाहीत. तर या ठिकाणी कंसात डोके हे शब्द दिलेला आहे, तर ते डोके याचं योग्य रूप या ठिकाणी वापर करायचा आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 डोक्यावरचे, कारण त्याच्या डोक्यावरचे केस उन्हात पिकलेले नाहीत अशा योग्य रूप होत आहे याचं. तर डोक्यापुढील आणि डोक्यावरती आणि डोक्यातले असं याचा योग्य रूप होऊ शकत नाही, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे त्याच्या डोक्यावरचे केस उन्हात पिकलेले नाहीत. प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी अचूक वाक्य शोधा. तर ऑप्शन क्रमांक त्याच्या भल्या मोठ्या वाड्याची दरवाजासुद्धा खूप मोठा आहे. तर या ठिकाणी दरवाजासुद्धा हा शब्द चुकीचा दिलेला आहे, त्यामुळं ऑप्शन क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर होऊ शकत नाही. ऑप्शन क्रमांक 2 त्याच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजासुद्धा खूप मोठा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हे योग्य उत्तर वाटत आहे. तर आपण बाकीचे दोन्ही ऑप्शन चेक करून पाहू. तर ऑप्शन क्रमांक 3 त्याच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजासुद्धा खूप मोठा होता. तर या ठिकाणी वाडाचा दिलेला आहे, त्यामुळे हे योग्य उत्तर असणार नाही. ऑप्शन क्रमांक 4 त्याच्या भल्या मोठ्या वाडाचा, तर या ठिकाणी वाडाचा दिलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असू शकणार नाही. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 त्याच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजासुद्धा खूप मोठा होता हे योग्य उत्तर असणार आहे याचं. तर प्रश्न क्रमांक 15, पुढील वाक्यातील शब्दांचा अचूक पदक्रम असलेले वाक्य कोणते? का कोण करू शकेल ममतेची बरोबरी आईच्या? ऑप्शन क्रमांक 2 कोण बरोबरी शकेल आईच्या ममतेची करू का? ऑप्शन क्रमांक 3 ममतेची आईच्या बरोबरी कोण करू शकेल का? ऑप्शन क्रमांक 4 आईच्या ममतेची बरोबरी कोण करू शकेल का? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. आईच्या ममतेची बरोबरी कोण करू शकेल का? तर हे पदक्रम बरोबर आहे. बाकीच्या तिन्ही ऑप्शनमध्ये हा पदक्रम चुकीचा दिलेला आहे आणि ऑप्शन क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे TCS आणि IBPSला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर TCS आणि IBPSला याचे प्रमाण जास्त आहे, परंतु पोलीस भरतीत ही आजकाल असे प्रश्न विचारले जात आहेत. तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि या 15 प्रश्नापैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आले तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय. धन्यवाद.